नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती आष्टी वर्धा कापूस AK H4 long staple, आवक 268 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल, आवक 18 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खंबाळा कापूस लोकल, आवक 7 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7400 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक 90 क्विंटलची, कमीत कमी दर 6700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7125 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 7350 रुपये क्विंटल. तरी होते 2 जून 2024 आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.